नमस्कार मित्रांनो, मागच्या वेळेला म्हटल्याप्रमाणे आम्ही आमच्या गोठ्यातल्या गायी दुप्पट करतोय. मागे चार गायी आल्यात आणि यावेळेला आम्ही स्वतः, मी आणि माझी पत्नी दोघं स्वतः इकडे अ, नेवासा फाट्याजवळ ऋषी मस्के यांच्या फार्मवर आलेलो आहे आणि तीन गायी अजून सिलेक्ट केलेल्या आहेत. चला बघूया. हे बघा, ही गाय ही गाय आम्ही आता एक एक घेतलेली आहे. अं, ही साधारण किती म्हणता तुम्ही, सहा सात महिने गाय.
सहा सहा सात महिन्याची गाभण असं म्हणा.
त्यानंतर ही एक बघा, ही मोठ्या मोठी चणीची गाय, मोठ्या चणीची गाय आहे. ही एक सिलेक्ट केलेली आहे.
ही सात साडेसात महिन्याची ही पण गाभण.
हां, ही पण सात साडेसात महिन्याची गाभण आहे. आणि ही एक अ, केलेली आहे. ही स्पेसिफिकली आम्हाला ही खूप जास्त आवडली, कारण हिच्या ह्याच्या हिच्या अंगावरचं लस्टर बघा, चकाकी खूप सुंदर चकाकी आहे ह्याला.
सगळ्यात प्युअर एकदम जबरदस्त आहे.
तर अ, ही गाय आम्हाला खूप आवडलेली आहे. अशा तीन गायी आम्ही अजून अ, इथून घेऊन जातो आहे. कधीपर्यंत पाठवणार या गायी?
आता हे दोन दिवसात सेट झाल्याच्या नंतर तुम्हाला पाठवून देऊ.
ओके. आणि आमच्या जे अ, बघा चॅनलला बघणार आहेत प्रेक्षक, त्यांना गायी घ्यायच्या असतील.
आता माझ्याकडे तुम्ही पाहिलं तिथं चौदा पंधरा गाय आत्ता पण विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
ओके.
तर जर पाहिजे असेल तर नंबर तर आहेच आहेत तुमच्याकडे.
हो सर, मी इथे नंबर देऊन टाकतो.
हां, तर ते आणि आमचं चॅनल पण आहे, यूट्यूबला पण चॅनल आहे, त्याच्यावर सर्च मारून तुम्ही शिवराज डेअरी फार्म नावाने चॅनल आहे, त्याच्यावर पण तुम्हाला कॉन्टॅक्ट आणि व्हिडिओ भेटून जाते गाईचे.
हं. ओके, धन्यवाद.